माझ्या सर्व बंधू भगिनींचे मी Harish Adawale आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनपूर्वक स्वागत करतो. विद्यार्थी बंधू भगिनींनो, आज आपण एक संवाद लेखन पाहणार आहोत. आजचा आपला संवाद लेखनाचा विषय आहे विद्यार्थी आणि शिक्षक यांच्यातील अभ्यासाविषयी संवाद. तेव्हा आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि अजूनही जर आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण अभ्यासांच्या व्हिडिओसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. विद्यार्थी सौरभ आणि शिक्षक यांच्या संदर्भात आपण सर असा शब्द घेतलेला आहे. या दोघांमध्ये हा संवाद होतोय. सर, आपल्याला एक प्रश्न विचारायचा होता. या महिन्यातील अभ्यास जरा अवघड वाटत आहे, मी कशी तयारी करू? नक्कीच सौरभ, कोणता विषय तुला जास्त अवघड वाटतोय? सौरभ, गणित आणि विज्ञानाच्या काही संकल्पना नीट समजत नाहीयेत सर. मी प्रयत्न केला पण प्रश्न सोडवताना चुका होत आहेत. हा, हे सामान्यपणे काही संकल्पना समजायला वेळ घेतात. गणितात कोणता भाग तुला अवघड वाटतोय? त्रिकोणमितीचे काही प्रमेय आणि विज्ञानात विद्युत प्रवाहाचा पाठ. बर, त्रिकोणमितीच्या प्रमेयाची सुरुवात तिथेच होईल जिथे तुला ते सोपं वाटतं. तुम्हाला बेसिक फॉर्म्युले नीट लक्षात ठेवावे लागतील आणि विद्युत प्रवाहाबाबत मी तुला उद्या सविस्तर सांगेन. सौरभ, धन्यवाद सर. मग आज मी काय करावे? आधी सध्या जेवढं समजतं तेवढा सराव कर. एकदम अवघड प्रश्नाकडे न जाता सरावाचा स्तर हळूहळू वाढव. जर का काही शंका राहिली तर मला नक्की विचार. ठीक आहे सर, मी हेच करतो आणि माझे काही मित्र अभ्यासात मला मदत करतात, त्यांच्यासोबत सुद्धा चर्चा करू का? हो, नक्की. ग्रुप स्टडीसाठी मित्रांची मदत घे. अनेकदा इतरांच्या समजावण्यामुळे आपण लवकर शिकू शकतो. खूप छान, मी प्रयत्न करतो आणि उद्या आपल्याला काय समजलं ते सांगेन सर. छान, मला खात्री आहे की तू नक्की यशस्वी होशील. वेळेवर विश्रांती घे आणि सातत्य ठेव. धन्यवाद सर, मी नक्की लक्षात घेईन. सर, सर्व काही व्यवस्थित होईल. तुला अभ्यासासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.